अर्जुन हा माझ्या सख्ख्या मुलापेक्षा आवडीचा आहे. हे अश्वत्थामा ऐकल्यावर त्याला ठेच पोहोचते. मग दुसरीकडून एकलव्य मधुरमद व त्याच्या आकर्षक बाण घेऊन गुरु द्रोणाचार्यांच्या आश्रमात पोहोचतो.
माझ्यावर माझं नेट बंद आहे.
अश्वत्थामा एकलव्यकडे जातो आणि त्याचं आकर्षक धनुष्यबाण पाहतं. तो एकलव्याच्या बाणाचं प्रत्यंचा वडायचा प्रयत्न करतो, पण ते त्याच्यानं होत नाही. पण एकलव्य तेच बाणाची प्रत्यंचा सहजपणे वळतो. अश्वत्थामाला कळतं की हे एक उत्कृष्ट धनुर्धर आहे, ज्यामुळे तो त्याच जाग्यावर दोघांची मैत्री होते. मग एकलव्याची 106 कौरव आणि पांडव पुत्रांची भेट वेगळ्या वेगळ्या अनुभवी होते. एकलव्य त्याच्यासोबत आलेल्या सर्व रक्षक व सैनिकांना वापस पाठवतो. गुरुदेव या भागामध्ये एकलव्य आणि गुरु द्रोणाचार्यांची.